कोणत्याही देशाच्या इतिहासात आघाडीच्या राजकारणाचं सर्वोत्तम उदाहरण असेल, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. रालोआच्या घटक पक्षांनी आज नरेंद्र मोदी यांची संसदीय दलाचे नेता म्हणून निवड केल्यानंतर ते बोलत होते. आज देशात 22 राज्यात सरकारमध्ये असलेली ही आघाडी म्हणजे भारताच्या मूळ स्वरूपाचं विविधतेचं प्रतिबिंब आहे. आदिवासी बहुल असलेल्या 7 राज्यात तसंच ख्रिश्चन बहुल राज्यातही रालोआ सेवेत आहे, असं त्यांनी सांगितलं. सरकार चालवण्यासाठी बहुमताची आवश्यकता हा लोकशाही प्रक्रियेचा एक भाग आहे. मात्र देश चालवण्यासाठी गरजेच्या असणाऱ्या सार्वमतानं आमचं सरकार चालेल याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची असेल, असं पंतप्रधान म्हणाले.
गुड गवर्नेंस ये अपने आप पर्यायवाची बन जाता है. साथियों, हम सबके अंदर केंद्र बिंदु में गरीब का कल्याण केंद्रस्थ रहा है और देश ने एनडीए के गरीब कल्याण के, गुड गवर्नेंस के 10 साल को देखा है. इतना नहीं, मैं कह सकता हूं देश ने इसे जिया है.
30 वर्षांच्या मजबूत आघाडीत रालोआनं 15 वर्ष सरकार चालवलं आणि आता चौथ्या कार्यकाळात प्रवेश करत आहे. रालोआ हा सरकार चालवण्यासाठी एकत्र आलेल्या काही लोकांचा समूह नाही, तर राष्ट्रप्रथमसाठी कटिबद्ध असलेल्या समविचारी लोकांची ही नैसर्गिक आघाडी आहे, असं त्यांनी सांगितलं. रालोआ आघाडीतल्या सर्व पक्षांमध्ये सुप्रशासन हा एक समान धागा असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं.
बहुमत आवश्यक है, लोकतंत्र का वही एक सिद्धांत है, लेकिन देश चलाने के लिए सर्वमत बहुत जरूरी होता है. और मैं आज देशवासियों को यहां से विश्वास दिलाना चाहता हूं कि आपने जिस प्रकार से हमें बहुमत देकर के सरकार चलाने का सौभाग्य दिया है, ये हम सबका दायित्व है कि हम सर्वमत का निरंतर प्रयास करेंगे और देश को आगे ले जाने के लिए हम कोई कोर कसर नहीं छोड़ेंगे.
रालोआ आघाडीच्या सरकारनं जनता आणि सरकार यांच्यातलं अंतर कमी केलं आहे, सरकारला लोकाभिमुख केलं आहे. रालोआ सरकारमध्ये आम्ही पुढच्या 10 वर्षात सुप्रशासन, विकास, लोकांचं जीवनमान उंचावणं, सर्वसामान्य, मध्यमवर्ग, उच्च मध्यमवर्गीयांच्या आयुष्यातून सरकारचा हस्तक्षेप कमी करण्यासाठी काम करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
सरकार में हम अगले 10 साल में गुड गवर्नेंस, विकास, नागरिकों के जीवन में क्वालिटी ऑफ लाइफ, और मेरा व्यक्तिगत रूप से एक बहुत बड़ा ड्रीम है, मैं लोकतंत्र की समृद्धि को जब सोचता हूं तो मैं चाहता हूं कि सामान्य मानवी के जीवन में से और खास करके मध्यम वर्ग, उच्च मध्यम वर्ग, उनके जीवन में से सरकार की दखल जितनी कम हो उतनी लोकतंत्र की मजबूती है.
या 5 वर्षात संसदेचं कामकाज सुरळीत चालेल असं सांगत विरोधी पक्ष सरकारविरोधी असला तरी देशाच्या विरोधात नसतो याचं भान ठेवून सगळ्यांनी एकत्रित काम करावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. रालोआच्या घटक पक्षांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी निवडणूक काळात प्रचंड परिश्रम घेतले, त्या सगळ्यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आभार मानले. केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेशात रालोआनं अनेक वर्षांच्या परिश्रमानंतर उत्तम कामगिरी केली आहे असं ते म्हणाले. ओदिशात महाप्रभू जगन्नाथानं रालोआला आशीर्वाद दिले आहेत. या सगळ्या संचिताच्या बळावर पुढच्या 25 वर्षात विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.